नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, तर गुरुपौर्णिमा येत आहे. तर गुरुपौर्णिमाला स्वामींचं पारायण तुम्हाला करायचं आहे का? तर आपण आज पारायण कसं करायचं नियम बघूया आणि त्याची पद्धत बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ चालू करायच्या पहिले मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण करायची अनेकांची इच्छा असते. पारायण सप्ताह कधीपासून सुरू करावा, नेमके कोणते नियम पाळावे आवश्यक आहेत जाणून घ्या. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त संप्रदायात गुरु परंपरेत गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे. चौदाव्या शतकात नृसिंह सरस्वती यांचा दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला असे सांगितले जाते. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली आषाढ पौर्णिमा येते. आषाढ पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. भारतीय परंपरेत गुरुचे स्थान अगदी वरचे आहे. त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेक जण गुरुचरित्राचे विशेष पारायण करण्याचा संकल्प करतात. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह करायचा असेल तर कधीपासून सुरू करावा, गुरुपौर्णिमा कधी आहे, कसे पारायण करावे, महत्त्वाचे नियम, पारायण पद्धती आणि काही मान्यता जाणून घेऊया. आषाढी एकादशी झाल्यानंतर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी आषाढ पौर्णिमा प्रारंभ होणार असून दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी आषाढ पौर्णिमा समाप्त होणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमा येत असल्याने या दिवसाचे महत्त्व अनेक पटींनी वाढलेले आहे. गुरुचरित्राचे सप्ताह पद्धतीने पारायण करायचे असल्यास गुरुपौर्णिमेला संपूर्ण पारायणाची सांगता व्हावी अशा प्रकारे नियोजन करणे आवश्यक आहे. शुक्रवारी चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करावी लागेल. चार जुलै ते दहा जुलै या सात दिवसात गुरुचरित्र सप्ताह पूर्ण होऊ शकेल. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरा पोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवावा ठेवावयास हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्याचे या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे आणि यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. तसेच दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ असून त्याला गुरूंनी भक्त कामकल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे असे म्हटले जाते. आता गुरुचरित्राचे स्वरूप आणि महत्त्व बघूया. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून उभींमध्ये सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती याचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलाचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्रांच्या निमित्ताने त्याच्या असंख्य लीलाचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. या शिवाय व्रत कैवल्यही सांगितले आहेत. यात्राची वर्णनी वर्णने केली आहेत. आचार धर्म शिकवला आहे. मूल्याची रुजवण केली आहे. सर्वसामान्य ईश्वराने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. आता गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी कशी तयारी करावी? गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी काही तयारी करणे आवश्यक आहे. दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तसबीर घ्यावी. दत्तगुरू आणि स्वामींची प्रतिमा असेल तरीही चालेल. ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका चौरंगावर स्वच्छ वस्त्रे घालावे आणि त्यावर दत्तगुरूंची स्थापना करावी. गुरुचरित्र पारायण सप्ताह करण्याचा संकल्प करावा. तसेच गुरुचरित्र पारायण सप्ताह का करण्यात येत आहे हेही गुरु दत्तगुरूंना सांगावे. संपूर्ण सात दिवस पारायण निर्विघ्न पद्धतीने पार पाडावे यासाठी दत्तगुरूंना साकडे घालावे. दत्तगुरूंची पूजा करण्यापूर्वी प्रथमेश असलेल्या गणपतीचे आवाहन करावे आणि पूजन करावे. यानंतर दररोज सप्ताह सुरू असताना गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूंची विशेष पूजा करावी. षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी. दररोज अभिषेक करावा. पिवळी फुले, पिवळ्या रंगाची समावेश असलेली मिठाई आवर्जून अर्पण करावी. गुरुचरित्र पारायण सप्ताह पूर्ण झाला की पिवळ्या रंगाचा वस्तू दत्तगुरूंशी संबंधित वस्तूचे निश्चितपणे दान करावे. गुरुचरित्र पारायण करण्याचे काही महत्त्वाचे नियम. आता बघूया आपण गुरुचरित्र पारायणाचे नियम. पहिला नियम असा आहे की गुरुचरित्र पारायण काळात शक्य असेल तर गोमातेला अन्न दान करावे. दोन, गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. तीन, गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या काळात पारायण वाचन बंद करा बंद करून तो चार. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सूतक असणाऱ्याच्या घरी किंवा विधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात सूतक आले तर अशा वेळेस गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. पाच. गुरुचरित्र सप्ताह कालावधीत रोज सकाळी व सायंकाळी गुरुचरित्राच्या पोथीस धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. हे झाल्यास तिन्ही सांजेला श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. सहा. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व स्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. सात. वाचण्यासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. आठ. वाचण्यासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागा असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. नऊ. श्री दत्तात्रेयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवत श्री दत्तात्रयांचे आवाहन करावे. दहा. पारायण काळात देवपुढे सात दिवस अखंड नंददीप ठेवा ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. दहा अकरा. साठी एक पाट मोकळा ठेवा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाठावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. बारा. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करावी. तेरा. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन झाल्यावर आणि रात्री आरती करावी. तेरा. वाचन शुचिर्भूत होऊन सोव सोवळ्यानेच करावे. चौदा. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इप्सित फळ आपोआप मिळते अशा गुरुभक्तांचा अनुभव आहे. आता व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.